नमस्कार भावांनो बहिणींनो. तर बघा आज गौराईचे गौराई आलेल्या आहेत रात्री, तर आज त्यांच्यासाठी पुरणपोळीच्या स्वयंपाकाची तयारी आहे. तर मी हा जो ब्लॉग टाकणार आहे तो पुरणपोळीच्या सर्व स्वयंपाकाचा आहे. तर तर आपण आता करतोय येळवणीची आमटी. मी सकाळी जरा लवकर काम असल्यामुळे पीठ पुरण करून ठेवलेलं आहे. तर आपण आमटी येळवणीची आमटी करतोय, बघा कशी करतोय. पातेल्यामध्ये तेल टाकून घेतले. आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकतोय. थोडेसे जिरे, पुन्हा जिरं, खोबरं, लसूण वाटलेलं टाकायचंय. त्यानंतर ते चम्मचने फिरवून घ्यायचं, लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. हे ते भाजून झालं की त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घाला, आमचं थोडं जास्त लागतंय. आणि ते झालं, लाल बुंद झालं की येळवणी वतायची. वतल्यानंतर तुम्हाला किती आवडते आमटी तशी करा. आणि त्याच्यात मीठ, हळद, कोथिंबीर हे टाकायचे. पण इकडं या बाजूला मी भात टाकलेला आहे कुकरला, भात लावलाय. आता बघा मी आता लगेच कुरवड्या करून तळ तळून घेणार आहे कुरडया. मीठ टाकते आमटीमध्ये, विसरून गेले. आणि त्याच्यामध्ये आम्हाला घट्ट आमटी आवडत नाही, थोडी पातळच लागते.
कढईमध्ये तेल ओतते. पुरणपोळीचा स्वयंपाक असल्यानंतर जरा वेळ लागतो, पण स्वयंपाक वगैरे छान होतो. आज की नाही भावानो बहिणीनो, मला माझ्या मोठ्या मुलाची फार आठवण येते. तो की नाही पुरणपोळी किंवा पापड केला की जवळसारखा यायचा, आई हे कर ते कर ते कर. त्यामुळे ना आज उशीर झाला स्वयंपाकाला. तो फौजमध्ये भरती झालेला आहे, त्यामुळं इथं नसतो. हे बघा, पीठ पीठ कणिक मळून ठेवलेली आहे. परत हे पुरण वाटून ठेवलेलं आहे. आता हे कुरडया पापड घेतले आणि इकडं बघा बेसन भजीसाठी तयार करून ठेवले. तोपर्यंत तेल गरम झालं असेल. आता बघूया कुरवड्या कशा भाजल्या जात आहेत. हे आम्ही वर्षाला घरी तयार करत असतोय कुरडया पापड. इथं काही लहान घर असल्यामुळे वरती गच्चीवर आमच्या सोय होत नाही. गावी गेले कमी करून घेऊन येत असते. बघा अजून तेल टाकलंच नाही, झालंय थोडंफार गरम. बघा ह्या तांदळाच्या कुरडया आहेत. ही तांदळाची जास्त काही फुगत नाहीये. आणि आता तुम्हाला गव्हाची कुरडई तेलात तळून दाखवते. ती ना फार छान फुलते. हा पापड पण आहे ना तांदळाचाच आहे.
बघा ही कशा प्रकारे गव्हाची कुरडई केलेली आहे बघा. तर मी थोड्या गव्हाच्याच कुरडया तळायचं चालू ठेवते. बघा कसं छान छान तळलं जातंय. मस्त ना. आणि हे पापड तांदळाचे बघा कसे फुलतं तेल गरम झालं. माझ्या छोट्या मुलाला भरपूर कुरडई आणि पापड आवडतात, मोठ्याला तर आवडतातच आवडतात, पण त्याला जास्त आवडतात. खास मुलांसाठी कुरडई पापड तळतो आम्ही, कारण मला काही या गोष्टी आवडत नाहीत आणि आमच्या आहोंना पण काय एवढं इंटरेस्ट नाही याच्यामध्ये. थोड्याच काढल्या होत्या, तेवढं तळून झालेलं. तर बघा मित्रांनो किती छान तळून झालेले आहेत. तर या खायला, मस्त मस्त मस्त. बघा तर त्याच तेलामध्ये मी कांदे भजी तयार करणार आहे. लांबडा कांदा कापून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये बेसन, ओवा, थोडासा सोडा, कोथिंबीर, मीठ, लाल तिखट असे थोडं थोडं टाकून हे एक तास मुरत ठेवलं होतं आणि आता त्याचे आपण भजी करतोय.
आणि इकडे तोपर्यंत आपलं आमटी तयार झाली ही बघा. आणि इकडं कुकरला भात तयार झालाय. तेल कडक असल्यामुळं पहिलं भजा टाकलेले हे दोन भजी थोडेसे पुढे सरकले, म्हणजे थोडेसे लाल जास्त झाले. मग मी थोड्या वेळानंतर गुळवणी आता करणारच आहे. आणि हे भजी अशा प्रकारे केलेत. हे बघा भजी कांद्याचे तयार झालेत. आता पुन्हा एक तयार करू भज्यांची. हे पीठ संपेपर्यंत केलंच पाहिजे. याच्यात पाणी न टाकता पीठ भिजवलं ना भजीचं की भजी फार छान लागतात बरं. सगळं जेवण तयार झालं ना की पुन्हा ताट वाढल्यानंतर पण तुम्हाला दाखवतो आणि पोळ्या लाटताना पण किंवा पोळी भाजताना पण दाखवतो. आता गुळवणीची तयारी करणार आहे. बघा भात तयार झालाय. ही गुळवणीसाठी पाली, त्याच्यामध्ये गुळ, गुळ आणि वेलदोडा टाकायचा ह्याच्यामध्ये.
असे हे वेलदोडे असतात. हे बघा, वेलदोडे असे दोन तीन टाकायचे, म्हणजे चव छान लागते गुळवणीची. तर बघा, पुरणपोळी अशा प्रकारे टाकतोय. आता इकडं तेल लावून भाजायचं. आणि हे बघा, इकडं सगळं जेवण तयार झालेलं आहे. कुरडई कुरडई भात बनवला आहे, भजी, ही येळवणीची आमटी, हे दूध आणि गुळवणी. तर सगळ्यांना बोलवतो जेवायला, या तुम्ही. आणि ह्या पोळ्या. फ्रेंड्स, सांगा कमेंटमध्ये कसा वाटला हा स्वयंपाक पुरणपोळीचा.
तर बघा, भात, गुळवणी, दूध, आणखीन भजी, कुरडई, पुरणपोळी, आमटी आणि अशा प्रकारे आमचे हो हे जेवायला बसलेले आहेत बघा. तर पुरणपोळीचा स्वयंपाक असा असतो. तर कमेंटमध्ये सांगा कसं वाटतंय आणि या जेवायला.